गोष्टीचे नाव आहे तहानलेल्या कावळ्याची युक्ती. एकदा उन्हाळ्याच्या दिवसात एक कावळा खूप तहानला होता. तो इकडे तिकडे पाण्याच्या शोधात उडत होता, पण कुठेही पाणी मिळत नव्हतं. थोड्या वेळाने त्याला एका घराच्या अंगणात मातीचा घडा दिसला. कावळा आनंदाने त्या घड्याच्या काठावर बसला. त्याने घड्याच्या आत पाहिलं. त्या घड्यामध्ये पाणी होतं, पण खूप खाली होतं. कावळ्याची चोच त्या पाण्यापर्यंत पोहोचत नव्हती. शेवटी कावळ्याने एक युक्ती सुचवली. कावळ्याने त्यामध्ये दगड टाकले आणि तो घडा भरला. मग काय झाले मित्रांनो, हळूहळू पाणी वर येऊ लागले. शेवटी पाणी काठावर आलं आणि कावळ्याने मनसोक्त पाणी पिऊन आपली तहान भागवली.